ओळखलत मला? मी सावित्री, सावित्रीबाई ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवसे पाटलांची मी कन्या. होय, खंडोजी नेवसे पाटलांची मी कन्या. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी माझा विवाह ज्योतिराव गोविंदराव फुले नावाच्या माणसाशी झाला. हळूहळू माझ्या लक्षात आलं, ज्यांच्याशी माझा विवाह झालाय तो कोणी सामान्य माणूस नाही, तर लाखो करोडोंना जगण्याची ऊर्जा देणारा क्रांतीसूर्य होय. होय, मला आजही आठवतोय तो दिवस. होय, एक जानेवारी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस ला पुण्यातील भिडेवाड्यात सर्वधर्मीय मुलींसाठी आम्ही पहिली शाळा सुरू केली आणि भारतीय माणसानं भारतीय माणसासाठी सुरू केलेली पहिली शाळा होती ती. आणि मी पहिली महिला शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि हे वाघिणीचं दूध मी माझ्या लेकरांना देणार होतं. शेळपटासारखं जगलात तर काम तमाम होतं, वाघासारखं जगलात तर नाम होतं. कार्य खडतर होतं, जोखमीचं होतं, पण शिवरायांच्या मावळ प्रांतातील मावळ्यांचे आम्ही देखील वंशज होतो. घाबरणं किंवा कच खाणं हे आमच्या रक्ताला मानवण्यासारखं नव्हतं. शेटजींनी मला सांगितलं होतं, सावित्री, आपल्याला अनेकांच्या डोळ्यातील आसवं पुसायची आहेत, त्यांच्या डोळ्यात स्वप्नांची नवी फुलबाग फुलवायची आहे आणि हे करायचं असेल तर त्यांना शिक्षण देणं गरजेचं आहे. शिक्षणाने माणूस विचार करतो, स्वतःच्या प्रगतीसाठी उन्नतीसाठी धडपडतो आणि ह्याचसाठी सावित्री आपल्याला कार्य करायचं आहे. मला साथ देशील? मी निव्वळ होकार दिला नाही तर प्रत्यक्ष कामाला सुरुवात केली. नेहमीप्रमाणे शाळेत शिकवायला जात असताना अचानकपणे एक धतिंगण माझ्यासमोर आला आणि तो मला म्हणाला, ए टवळे, कुठं निघालीस? आमच्या पोरींना शिकवणं बंद कर. तुला तुझी अब्रू प्यारी आहे की शिकवणं? कदाचित तो विसरला असावा. मी खंडोजी नेवसे पाटलांची कन्या आणि ज्योतिराव पैलवानांची पत्नी होते. एक सणसणीत त्याच्या कानाखाली जाळ करताच भर दिवसा त्याच्या डोळ्यासमोर काजवे चमकले आणि त्याला निक्षून सांगितलं, आज समोर आलास थोबाड फुटलंय, पुन्हा समोर आलास तर तुझ्या रक्तानं धरती रंगली. कसा बसा तोल सावरत तो तेथून निघून गेला. शिक्षणाचा व्याप वाढत होता. ठिकठिकाणी शाळा सुरू झाल्या होत्या. आत्या सगुणाबाई आणि फातिमा शेख यांनी मोलाची भूमिका बजावली होती. अहो, एखाद्या बाईचा नवरा मयत होतो, यात तिचा दोष कसा काय असू शकतो? तिनं सती जायचं, केश वपन करून तिला बोडखी करायची, हा कुठला न्याय? प्रत्येकाला जगण्याचा बहरण्याचा अधिकार आहे आणि म्हणूनच इंग्रज सरकारनं सतीबंदी कायदा केला. केश वपनाविरुद्ध आम्ही न्हाव्यांचा संप पुकारला. काशीबाई नातू, वयाची बालविधवा आणि अब्रूच्या भीतीनं ती जीव द्यायला निघाली होती. मला जगायचं नाही, मला जगायचं नाही, मला मरू द्या, मला मरू द्या. आम्ही दोघंही तिच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलो, तिचे आईबाबा झालो, तिचं अगदी आनंदाने बाळंतपण केलं आणि तिच्या बाळाला यशवंताला आम्ही दत्तक घेतलं. त्याचं नाव ठेवलं यशवंत. तेव्हा पुण्यात प्लेगची साथ सुरू होती. प्लेग हा संसर्गजन्य रोग होता आणि कधी ना कधी तो मलाही होणार होता. पण प्लेगच्या भीतीनं मी माझ्या कार्यापासून मागं हटू? मुळीच शक्य नाही. अहो, आमचा जन्मच मुळात हा समाजसेवेसाठी झाला होता. आणि यशवंताचा शेवटचा प्रश्न होता, माई, एक शेवटचं इंजेक्शन राहिलं आहे, कोणाला देऊ? मी म्हटलं, यशवंता दे, दे या लेकराला, या लेकरानं अजून दुनिया देखील पाहिली नाही. माझ्या आज्ञाधारक यशवंतानं माझी आज्ञा पाळली आणि यशवंताला मी सांगितलं, हे कार्य करत असताना मला मरण आलं तरी बेहत्तर, हे मरणा तुझं स्वागत आहे, नुसतंच हूल देत बसू नको, मी तुला सामोरे आले आहे. यशवंताला सांगितलं, यशवंता, मी वटलेलं हे झाड कधीतरी कोसळणारच, कधीतरी कोसळणारच. हे मरणा, फक्त एक मिनिट, मी माझ्या सहकाऱ्यांना एकदा आठवते. अरे वा शेठजी, आपणही आलात, आपणही आलात. यशवंता, पाहिलंस का कोण आलाय? यशवंता, यशवंता. धन्यवाद. मी आयोजकांचे मनपूर्वक आभार मानेल की त्यांनी मला सावित्रीबाईंची भूमिका साकार करण्यासाठी इथे संधी दिली आणि मी स्वतःला खरोखर खूप भाग्यवान समजते की हा सुवर्ण क्षण आज मी आपल्यासोबत अनुभवते. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.